नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपार झाली म्हणजे आता लगभग बारा वाजायला आलेत आणि आम्ही आता चाललेलो आहे ओढ्यावर मासे पकडायला.
ह्या टाइम मशीन ते ना चालू आहे.
हो, म्हशी वगैरे येतात म्हणून ठीक आहे. तर जंगल बघ किती वाढलं आहे भरपूर, आणि पातेऱ्याचा आवाज येतच असेल चालताना. एक नंबर
सुकार
सुक सुकलं आहे म्हणजे एकदम पूर्ण.
पहिला नुसतं आलं इकडनं सुकार केला की तिकडनं सुकार यायचा.
तिकडनं यायचे. होय,
जांगली नुसतं.
ओढा खाली सुकला आहे पूर्ण. हो का, आता वाट बघतोय पावसाची. <laughs> आपल्याला काय भेटणार का नाही एखादं तरी डबकं. ओढ्यावर आलेलं आहे तर आता अशी छोटी छोटी डबकी फक्त उरलेत, बाकी आहे ना नॉर्मली सगळं आता ओढा आटत चाललं. हे कोणी केला ना रे डुकराने? हां, घोलन काढली नाही. तेव्हा
चार गमेला आहेत ते खाली लागेल.
बघा डुकराने कशी मजा केली,
टाकतोय
दिसतंय का? डुकरं अशी पाण्याच्या बाजूला मजा करून गेलेत, लोळून गेलेत पूर्ण.
ह्याच्यात काय नाही ना? नाही.
पाय बघा डुकरांचे, हे बघा खूर खूर बोलतात, खूर.
हा बाबा हा बाबा
हां है ना, आहे का इकडे पण आहेत. हा ताजा आहे. हां हां, हा बघा इकडे घसरलाय.
ताजा आहे.
सायर आली होती वाटतं. सायर म्हणजे भरपूर, एकदम असा शांत ओढा नाही, कोण नाही, फक्त पातेरी आणि पातेरी, त्याचाच आवाज येतोय. तर आता आपण आलेलो आहे पातळीवर. पातळीचा ढव बघा, हा आटणार नाही मे महिन्यापर्यंत, असाच राहते पाणी. आणि पावसाळ्यामध्ये पण आहे ना, हा एक छोटा स्विमिंग पूल पकडू शकता, हे लहान मुलांसाठी, तिकडे मोठ्या माणसांसाठी. असा हा आपला पाताळी, त्याच्या खाली आहे डुबवसा. तर आपल्याला आता हळूहळू हळू खाली जायचं आहे, असं उड्या मारत मारत असं. तर हा आमचा डुबवसा म्हणजे अजून अजून पण त्याच्यामध्ये एक पुरुष पाणी आहे आणि पावसाळ्यातून ते साधारण तीन पुरुष पाणी होतं, एवढं पाणी असतं. उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात जमीन आसमानचा फरक असतो निसर्गामध्ये बराच. आणि आता पण फरक असा झाला आहे की पाण्याची बॉटल आणली नाही तर आता तहान तर लागले, पण कसं ओढ्यावर पाणी आहे, आता थोडं आम्हाला फक्त चालावं लागणार आहे पुढे. तर त्या अंदाजाने पाणी आणलं नव्हतं, पण शक्यतो एक बॉटल आहे ना ओढ्यावर वगैरे असं जंगलात आलं की ठेवली पाहिजे एमर्जन्सीसाठी. तर मंडळी आपण आलेलो आहे कर्दीच्या वज्रावर. तर हा ॲक्च्युली वजर म्हणजे ना खूप पाणी असतं. आता तुम्हाला ह्या दगड्या दिसत आहेत ना, तर वरती जे ते टोक आहे ना तिकडेपर्यंत पावसाळ्यातून पाणी असतं. आणि पावसाळ्यातून आम्ही तिकडे या झाडांवरनं उड्या मारतो वरतून, म्हणजे एवढं पाणी असतं. हा एप्रिलचा महिना आला आहे, तर एप्रिलमध्ये पाणी बघ किती झालं आहे, एवढंसं पाणी झालं आहे. तो बघ, तो बघ उड्या मारतोय, अरे गेला गेला, जाऊ दे. तर याच्यात आम्हाला ना मासे असे दिसत आहेत, भरपूर आहेत. तर मला वाटतं जास्त मेहनत नाही करायला लागणार, एक एकाच तास तरी जाईल हे पाणी उपसायला. पाणी उपसूया आणि मासे जरा पकडूया पटापट.
चला चला.
जरा जोर लावा रे, लगेच आटला तो.
काटे नको रे, पाटे रे, पाटे करून दे.
अजून जरा. हा बघ मासा,
काय लागले मासे बघ.
हा बघ पायाखाली म्हणजे मासा चेप आहे. हा बघ इकडे वर जात होता इकडे कुठेतरी. मासं भरपूर आहेत, चेप आहेत मासं. मेहनत करा, मेहनत करा पटापट.
नाही नाही, येतात घरमाळ येतात.
पकड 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 पकड.
पकडलो पकडलो काय?
तू टाक ना तिकडे पाणी हळूहळू.
अच्छा.
सगळे मळू आहेत रे.
मलेच आहेत सगळे.
हम्म मला
हम्म.
अरे डोकं कुठं राहिले?
लोकर कुठे लपले असणार. हा उडव, मासा कुठे नाही जात, खाली जाणार आहे. अरे बघ
अरे नाही लागत तुला?
लागले तर. हा बघ एक काढला.
मग मोठे मासे आहेत, मोठी मोठी मासे आहेत.
लय हा लय आहे तिथं.
मरणाचे मासे आहेत आतमध्ये.
तिथे एक मारलं कुठे याला मारला होता नाही तर.
हा घेतला घेतला मी तो आता घेतला मी.
हा जरलास ना लय मला हात घातला. घब आहे वाटते छोटीशी तिथं, पण घब नाही ती.
घबला आहे.
काय एक एक मासा आता फायदा आहे.
आ बघ
सूरज म्हणते हे घे,
थांब, कुठे टाकलास?
त्याच्यात खड्ड्यात टाकतोय. हा घे बंटी, पकड तू,
टाकतो कुठं?
तू पकडायचं काम करू नको.
पकड तू फक्त इथे. हा घे.
हो नाईस.
असं आहे तिथं
दगडीवर आपण
लागला एक लागला एक लागलाय.
एक चान्स दे ना.
आगे आगे आता पक्का लागलाय. आगे आगे दोन आहेत.
आला. वाव सो एलिगेट.
अरे लागला लागला.
बाबाला
तर या दगडाखाली एक मोठी ना घब आहे आणि छोटासा झरा पण आहे. त्या घबेमध्ये मासे जातात आणि लपतायत. मजा येते पकडायला, म्हणजे मोठा मोठा अस्सल असा मासा. हे बघा, हा बघा, असे मोठे मोठे मासे आहेत ना, त्या ह्याच्या खाली जाऊन लपलेत. डोकरू मासा. हा बघा इकडे एक आहे, हा एक इकडे आहे,
काय परत गेला. थोडं पाणी काढू काय हवं तर
काढायला लागेल. हे बघा अस्सल मासे, असे मासे आतमध्ये लपलेत. बंटी शोधतोय मगापासून, मी काढले बरेच.
बाबा आता आले तुला.
आले? अरे ते लपतात थोड्या थोड्या वेळात. हां आता आहे ना थोडंसं पाणी राहिलं आहे, पण खाली झरा आहे एवढं नक्की. पण कमी पाणी झाल्यामुळे मासे आहेत ना गवीतनं बाहेर येत आहेत, म्हणजे पकडायला ना भरपूर मजा येते. आता थकले. हा बघा इकडे कसा बसलाय.
शाप झालं.
दम भरपूर लागला कारण आम्ही आलो उन्हातून आणि खाली मोठा झरा आहे, तर मग झऱ्याला बरा दबाव नाही, म्हणजे मोठा झरा आहे, चांगलाच मोठा झरा आहे. आता हे उद्या जर आलो ना, जेवढं पाणी होतं ना तेवढं परत होईल. पण मासा बऱ्यापैकी पकडलेला. अजून मला दगडीच्या खाली मासा आहे, तो काय आता काढू शकत नाही.
वरती जा.
तर जाऊया वरती, जरा मासे साफ करूया आणि मग घरी जाऊया. मासे पकडताना आहे ना कसं आहे माहिती आहे का, माती भीती सगळं टाकतो आपण. तर आता आपल्याला हे मासे आहेत ना पूर्ण साफ करून घ्यायचे चांगले. हे बघा एवढे मासे आपल्याला मिळालेत फायनली. ह्याच्यामध्ये डोकरू आहे, मळे आहेत आणि खेडे आहेत.
ते जिवंत आहे बघ, जिवंत आहेत बघ. चल आम्ही जातो.
हे सूरज एक टाकं उपसतोय तिकडे जा, आम्हाला मासे साफ करायला लावलं नाही. तो म्हणतोय मी टाकं उपसतो, बघूया काय मिळतात काय, काय आणेल की नाही माहिती नाही. जंगलात आल्यावर मजा येते, पण प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का, तहान सारखी सारखी लागते आता उन्हाळ्यातून. चला मासे साफ करून झालेत, चला आता घरी जाऊया. हातपाय बितपाय स्वच्छ धुवा. आता ही पोरं नीट वाटण नाही जात आहेत कुठल्या तरी. आपली कर्दीची जिरपी ना,
महाशिवरीची
महाशिवरीची,
गर्दीची
महाशिवरीला बाहेर पडते वरती असो. दगडा बिगडावरनं सावकाश जायला लागेल. हा
मासे पण काय नाही माहिती.
इकडे बघताय डुकराने कसं मजबूत खणलंय बघा. इथलं कंदमूळ खाल्लं असणार. ॲक्च्युली आमच्या जंगलात आहे ना रानटी प्राण्यांचा वावर आहे ना भरपूर आहे. म्हणजे रानडुकरं, रानगवं, वाघ, हरिण, ससा, त्याच्यानंतर सांबर, सगळे प्राणी इकडे आढळतात बऱ्यापैकी. त्यामुळं रानामध्ये असं एकटं डुकतं फिरणं जरासं रिस्की आहे. हां, दोघं जरी असाल तरी काय प्रॉब्लेम नाही. रानटी प्राणी माणसांच्या आवाजाला घाबरतात. हां, एकटं असल्यावर जरा वाट लागते. बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग.
हा
काय आहे तुमच्याकडं?
असं आहे.
मासे आहेत? अच्छा, मासेवाले तुम्ही.
हो या बाजार साखर आहे.
आम्हाला वाटलं दही दूध लोणी आहे. ताजा ताजा
मावरा आहे, मावरा आमच्याकडे मासे.
मावरा तो पण ताजा ताजा.
डोकरू आहे डोकरू.
होय काय? मच्छी विकण्याचं काम आता आमच्याकडे आलेलं आहे. मच्छी घ्या, ताजी ताजी मच्छी, डोकरू, मळे, खेडे मासं, नदीतलं मासे घ्या, नदीतले मासे दहा रुपये वाटा, दहा रुपये वाटा.
तामट्या का तामट्या
चामट्या आहेत, खेकडा आहेत, आणि काय भरपूर काय काय आहे. या पटापट मासे घ्यायला. भाचाला भाचाला हे घे, टोपली घेऊन जा. पाडू नको,
चल
वजन आहे.
जा पाणी घेऊन ये जा पाणी इकडं. आणलं का ओंकारने वडापाव?
हॅलो हॅलो बाबा, काय करतो?
काय करतो?
काय करतो?
काय करता? थकलेलं आहे एकदम, घासा पण आता सुकत आलाय. सूरजच्या इथे पाठच्या परसवनामध्ये बसलेला आहे. तर आता पाणी पिऊ आणि मग घरी जाऊया. आई आलेली वाटतं खाली विचारायला, कुठं गेलेत कुठं?
ते वरती भराट्यात गेलो होतो ना.
मला मला आता खेकडा दिसला, मला खेकडा दिसला होता.
मग एवढे खाली अरे काय तो पाणी जेवढं उपतो तेवढं परत पाणी आहे, जेवढं उपतो तेवढं पाणी आहे.
तर हे मोठं मासा लय पकडलेला आहे त्या मान्यान नाही करून.
झरवणे होत असं तरी कमीच गावले.
अशी टेक्निक भेटली की हात
कमीच बघा, घब आहे त्याच्यात, ते घबीच जातात ते वज्रात.
एवढं एवढं आत
मासे वाटून झालेत आणि पपई पण घेतला आहे सूरजकडून. आणि इकडे अवनी पण आलेली, अवनी आणि मयुरी आई सगळी काकीकडे आलेली. तर आता जाऊया घरी.
ऐका पप्पा
हाय कर अवनी, इकडे इकडे
दादा.
दादा आहे तो. हां तर मंडळी फायनली एवढे एवढे मासे मिळाले, तिघंच गेलेलो तर थोडेफारच मासे मिळाले. तर आता घरी आलो आहे. संध्याकाळचे लगभग पाच वाजलेत आता. ॲक्च्युली दुपारी गेलेलो त्यामुळे यायला थोडासा उशीर झाला. चला तर जरा फ्रेश होतो मस्त, मग संध्याकाळच्या जेवणामध्ये आज मासे असणार आहेत. चला मंडळी घरी आलो आहे. पाणी वगैरे तर खाली सूरजकडेच पाहिलेलं, तर आता घरी आलो आहे. तर आईच्या हातचा गरमागरम कोरा चहा
जाऊ नको, जाऊ नको इकडे सोनू.
चहा प्यायला आहे मंडळी. आता जेवणाची तयारी सुरू आहे. मासे कदाचित शिजवशील ना?
हा.
शिजवेलच मासे, बघूया फ्राय करायला जर जमलेच तर थोडेफार करू, अदरवाईज शिजवूनच हे नदीतले मासे चांगले लागतात. तर ॲक्च्युली कसं गावाला आल्यानंतर हे सगळी धमाल मस्ती सुरू असते आणि अवनी पण धमाल मस्ती गावाला करते जोरदार एकदम. गावाला आल्यावर कसं आहे ॲक्च्युली क्लायमेट चांगलं आहे, जागा भरपूर असते, त्यामुळे जरा बरं वाटतं. असो चला म्हणजे थकलो आहे खूप, कारण ॲक्च्युली ऊन भरपूर आहे कडाक्याचं, त्याच्यामध्ये ढव वगैरे उपसणं म्हणजे मोठं काम. तर आणि त्याच्यामध्ये तिघंच होतो त्यामुळे जरा दम लागला. तर चला चहा वगैरे पितो, फ्रेश वगैरे होतो, नंतर जरा जाऊ राऊंड वगैरे मारायला. तर आता पुरतं इथे थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. गावाला आल्यानंतर असे काय मासे वगैरे पकडता की नाही, तुमच्या काही आठवण असतील तर नक्की कमेंट करून सांगा. चला बाय बाय. बाय बाय जाऊ
Bye bye.
Bye bye, भेटूया उद्या मान.
Binodo.
हां टाटा,
Tata.
इकडे कर, कॅमेऱ्यात कर, टाटा.
Tata. Tata. Tata.
हां.